Chandrapur महानगरपालिकेच्या अ, निवडणुकीनंतर काँग्रेस हा सर्वाधिक अ, जागा मिळवून मोठा पक्ष झालेला आहे. मात्र त्यांच्यातील वाद आता शमलेला असला तरी एक नवीन आव्हान उभं झालेलं आहे आणि ते आव्हान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून आहेत. अ, उबाठाचे जिल्हा प्रमुख संदीप गिरे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज तुम्ही आपल्या गटाची नोंदणी केलेली आहे. अ, सहा तुमचे म्हणजे उबाठाचे, दोन वंचितचे, म्हणजे अशा आठ लोकांची गटांची नोंदणी केलेली आहे. तुमची काय ऑफर आहे काँग्रेसला आणि भाजपला, काय सांगाल? कारण काँग्रेस तुमच्या पाठिंब्याला टेकन फॉर ग्रँटेड घेत आहे असं दिसतंय.
ज्या दिवशी निवडणुकीचा रिझल्ट आला महानगरपालिकेचा, मी त्या दिवशीच आपल्या प्रसारमाध्यमाच्या मा- माध्यमातून सांगितलं होतं का आम्ही निवडणूक हे शिवसेना आणि बहुजन वंचित आघाडी यासोबत युती करून लढवली होती आणि त्यानंतर आम्ही निवडणुकीनंतर पण सोबत आहोत. त्यामुळे आम्हाला इतर कोणीही गृहीत धरू नये हे मी पहिलेच आपल्या माध्यमातून सांगितलं होतं. जो काही निर्णय घ्यायचा, आम्हाला कुठं जायचा, कोणासोबत बसायचं आहे, आम्ही आमच्या पक्षातले नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब आंबेडकर यांना दोघांनाही विश्वासात घेऊनच समोर पुढील निर्णय घेऊ. त्याच्यामुळे कोणी इतर पक्षाने आम्हाला गृहीत धरू नये असं मी पहिल्या दिवशी डे वनपासून आपल्या प्रसारमाध्यमांना बोललो होतो. त्याच्यामुळे कोण आम्हाला काय गृहीत धरते त्याच्यात आम्हाला काही रस नाही.
ऑफर काय?
ऑफर काय, मी डे वनपासून सांगितलं की आम्हाला महापौरपद मिळाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्हीच आपली पहिल्या दिवसापासून आपली भूमिका समोर ठेवली आहे.
संजय राऊत यांनी सांगितलं होतं की अ, उबाठा किंग मेकर असणार आहे चंद्रपूरमध्ये. अ, तुम्हाला काय म्हणायचं आहे जर काँग्रेसने धुडकावलं? कारण अ, विजय वडेट्टीवार यांनी आपली भूमिका आधी स्पष्ट केलेली आहे. स्वतः अ, प्रतिभा धानोरकर सुद्धा N D T V मराठीसोबत बोलताना म्हणाल्या होत्या की महापौर काँग्रेसचाच होईल. त्यामुळे आता तुम्हाला जर काँग्रेसने अव्हेरलं, तुमची ऑफर जर नाकारली तर भाजप हा पर्याय आहे तुमच्यासमोर?
मी वारंवार एक गोष्ट बोलून आलो, काँग्रेस हा आमचा मित्रपक्ष आहे आणि जर आम्ही जरी आम्ही आता स्थानिक पातळीवर युती केली नसेल तरी महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे आम्ही सोबत मिळून प्रत्येक ठिकाणी आम्ही आहोत, त्याच्यामुळे अगर काँग्रेसचा आम्हाला सोडून महापौर बसत असेल तर मित्र म्हणून आम्ही त्याला शंभर टक्के शुभेच्छा देऊ आणि त्यांना पुष्पगुच्छ पण सुद्धा पाठवू. राहिली गोष्ट, ज्या प्रकारे चंद्रपूरच्या स्थानिक लेवलवरती आम्ही निवडणुका लढलो, आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलो, एकमेकाच्या विरोधात भाषणं केले, एकमेकाच्या विरोधात प्रचार केला, त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरती निर्णय काय घ्यायचा आणि कोणासोबत जायचा हा निर्णय आम्ही घेऊ. आम्ही आमची भूमिका त्याच्यासमोर मांडली आहे. जर काँग्रेसनी अगर आमची भूमिका किंवा आमची आमचा जी मागणी अगर मान्य केली नाही तर आमचे पर्याय खुले. आम्ही डे वन बसून सांगू लागलो, आमचे पर्याय खुले, आम्हाला कोणी आमच्याला आम्ही कोणाची बांधिलकी नाही आहोत.
पर्याय खुले आहेत, बांधिलकी नाही आहे म्हणजे भाजपसोबत जाऊ शकता.
मी स्पष्टपणे सांगत, आम्ही कोणाशी काही बांधिलकी नाही आहे. जो आम्हाला महापौर बनण्यासाठी नंतर जो काही आम्हाला सपोर्ट करायला येईल आम्ही त्याचा समर्थन घेऊ.
खूप खूप धन्यवाद. तर चंद्रपूरच्या राजकारणातील सर्वात नवीन आणि लेटेस्ट हा ट्विस्ट आहे. उबाठानी आणि वंचित बहुजन आघाडीने आपली अ, जी अ, क्षमता आहे ती ओळखली आहे. त्यांच्याकडे आठ जागा आहेत, त्यांच्याशिवाय महापौर बसू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे दोघात तिसरा आणि आता महापौरपद विसरा असा अ, संदेश उबाठानी दोन्ही पक्षांना म्हणजे काँग्रेसला आणि भाजपला दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.